हा भातासारखा दिसतोय सगळा नाही, दाणे होतं त्यात भात टाकला नव्हता. मी जामीन ठेवला आहे, कुणाला बगीचा टाकला आणि ती ती ते हिला तिकडे बुचकरल्यावर ही आली आली ती घरासमोर आल्यानंतर आईन बघितलं, बाई का आली ना असा झाला.
बगीचा टाकला बघितला
तिला मनगट धरला आणि रात्री आठ वाजता घेऊन तशीच घरात गेली.
परत लाव. तुझ्या लेकी आम्ही आहोत. मला पण लावते ती, बरोबर आहे.
ऐक ऐकेन मग आमच्या माझ्या माझ्या आईशन काय सांगितलं, लेक तुझ्या घरात दिली, मी एकदा दिली ती मेली, मग तुला काय करायचं आहे त्या बगीला जामीन ठेव.
नाही लावत नाही पप्पा. तेव्हाच ही सारखी डायलॉग तोच मारते मला.
<laughs>
फिक्स हिचा फिक्स डायलॉग आहे, माझ्याकडे परत येऊ नको.
अरे आमच्या घराण्याची आमच्या घराने अहो आमच्या जाधव घराण्याची परंपरा आहे काय ही लेक आणि लेक झाली लोक दिल्या घरामध्ये, तिकडं तुम्ही काय करायचं तो करा.
हा, जेव्हा तेव्हा तिचा फिक्स आहे. मग मी आता दोन दिवसासाठी येईन तुमच्याकडे, तर मला काय सांगाल जा म्हणून?
हां बस नाही कोण काय महिनाभर मायन महिनाभर आलीस अगदी, पण तू त्या जावयाची घुसमट काढून नाही मी मामा का जात आहे आणि पंधरा दिवसाला मग जावई म्हणा कायमचंच राहा.
दोन दिवसात काय महिना बोलशील? दोन महिने बोलते मी. जावं तयारच आहे जायला.
काय जावई बरोबर ना, हा चुकीचा आहे की नाही? तू मायेने महिना काय पंधरा दिवस काय दोन महिने काय तो
तिने आता चेतनाची फोटो मला घरी गेल्या, बघ बघ तुझ्या ठेवायला कोण तयारच नाही.
हे बघ, ऐक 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 आमचेच ऐक, तुझं जाव माझा जावई
जावयांचं पाणी झोकला तुला माहिती आहे, जावई लावणार नाही. हा
ते व्हिडिओ करते बघ पूर्ण.
तुझं नवरा.
वाट लावला.
कधी जावयांचा माझ्या जर चुकला ना, जावयांचा चुकला ना आणि लेकीचा चुकला तर घरी घुसवली आणि आणि काय असेल ना तो पहिला जावयांकडनं पुरा करून घेईन, त्याच्यानंतर लेकीचा काय असेल तो मांडीन.
एक कालची आईस्क्रीम काढलं.
माझी लेक म्हणून मी वडणार नाही. माझ्या घरात सुना आहेत माझ्या पण.
अरे पण
आणि त्यातली एक इथं बसली आहे बघ.
अबं ए
दोन नंबर हे सुनासमोर काय
पोयना
मी घाबरत नाही.
तुला माहिती आहे ना,
लग्न झाल्यापासून ऐकतोय, त्यात काय विशेष आहे?
बघा बा मग काय
ऐकलंच काय
लेकी गेले की आयशीची भांडूनच येतात घरी. आई त्यांना बसवतच नाही घरी गेल्यावर.
ते भांडकुल येत आहे.
आई त्यांना बसवत नाही.
माझ्या माझ्या सुना म्हणतात तुम्ही काय असं करता, तर काय तुझ्या जवळ घे म्हणजे आम्ही चिकटतो. त्या दूरच्या आहेत त्या दूरवर आहेत.
तेव्हा जवळ घ्यायची वेळ होती तेव्हा घेतलेली आता नाही घेणार कोण जवळ.
घेतलेली एकवीस दारा दूध पाजून इतकुले होते, मोठी केली, सगळा केला. मग तुमचा रानकट तुम्ही बघायचा, आमच्या जवळ नाही.
आता चेतनाची पप्पा म्हणतील मी तुला इथे हळदीला जोडली आणि हिने रामायण सुरू केला.
शूटिंग पण एकवीस
तो सगळा मरू दे.
चला हा पीठ आणजा, पीठ आणजा, पीठ आणजा, पीठ आणजा.
सासवा सुना राहून दे, दुसरा बोल काहीतरी.
चल हे बघ,
सासवा सुनांचा काढला तर आता पुरायची नाही तू काय.
पुरायची नाही, दुसरा बघ काहीतरी.
इथे कंबर कसा.
जावई, तुमची ऐकली?
बाहेर भांडण चालू
काय बोलला? तुम्ही थांबलो नाही.
हा, आता घे. आता कसा केला?
तेव्हा काय ए हो, तुम्ही आलो तर दिलीप म्हाडकाच्या पोरग्याला मिटवला तेवढा लावा. बघा मग तो मिटवण्यासाठी मिटवण्यासाठी माझी धावपळ होती. अखेर शेवटी तो मिटला नाही.
जास्ती लांब जा, पुढं.
नाही नाही खाडक्याचा आहे आणि तो आणि तू त्याला तुला असे पाहिजे असेल काय तर मी कमी करून दिलं, पण परमिट दिला.
मला आल्याला म्हणतो मला टोक नाही कुठला बनायचा नाही म्हणतो.
चालू आहे व्हिडिओ. अरे, व्हिडिओ चालू केले.
एक दे, नंतर एक दे, तर मी बोलणार आता एक देऊन मग मी.
दिवसापासून त्याची आग होते.